Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
राज्यमंत्र्यांचे नाव लिहिलेल्या ट्रकमधून दारूची हेराफेरी, 64,72,360 रुपयांचा मुद्देमाल जप्त. पुसद हडपसर येथून नागपूरकडे निघालेल्या एका ट्रकवर राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर असे ठळक अक्षरात लिहून होते. रात्रीला हा ट्रक उभा असताना त्यातून विदेशी कंपनीच्या दारूचे बॉक्स उतरवताना पोलिसांच्या चार्ली पथकाला दिसले. त्यामुळे पोलिसांनी शिताफीने हा ट्रक पकडून सात जणांना ताब्यात घेतले. या ट्रकमधून दारूची हेराफेरी होत असल्याचे निष्पन्न झाले असून यामध्ये सदर ट्रक राज्यमंत्र्यांच्या चुलत भावाच्या मालकीचाही असल्याचे पुढे आले. यामध्ये 64,72,360 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई 24 जुलैच्या मध्यरात्री पुसद शहर पोलिसांनी केली. ठळक अक्षरात महिला राज्यमंत्र्यांचे ट्रकवर नाव. पोलीस पथकाने माहूर रोडवरील एका लेआउटमधून पकडलेल्या MH 12 YB 0048 या क्रमांकाच्या ट्रकवर ठळक अक्षरात राज्यमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर असे नाव लिहिलेले आहे. त्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा व स्वच्छता, महिला व बालविकास तसेच सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम खात्याच्या राज्यमंत्री आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभेतून त्या भाजपाच्या उमेदवारीवर विजयी झाल्या. दरम्यान पकडलेला ट्रक हा त्यांच्या चुलत भावाच्या मालकीचा असल्याचे समोर आले. दारूची वाहतूक करणारा हा ट्रक हडपसर येथून नागपूरला जाणे अपेक्षित होते. मात्र तो पुसद मार्गे आल्याने काही दारू अवैधरित्या विकून पुढे जाऊन चोरी झाल्याचे मालकाला सांगण्याचा डाव रचल्याची शक्यताही पोलिसांनी वर्तवली. पुढील तपास शहरचे ठाणेदार सेवानंद वानखडे हे करीत आहेत.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.